नमस्कार मंडळी, मी अनुजा आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. जर का तुम्ही नवीन आहात तर माझे नाव आहे Anuja jadhav आणि मी Dailyvlogs, लाईफस्टाईल, Travel, थोडंसं makeup, स्किन केअर असे काहीसे व्हिडिओज या चॅनलवरती शेअर करते. सो आजचा टॉपिक आहे affordable lipstick. मी काही रिसेंटली ना अफोर्डेबल ब्रँडच्या lipstick collect lipstick lipstick order केलेल्या आहेत, तर त्यांचे मी शेड, थोडीशी माहिती आणि माझा एकंदरीत रिव्ह्यू, फीडबॅक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रिसेंटली मी इंस्टाग्रामला स्टोरीसुद्धा पोस्ट केली होती की तुम्हाला या lipstick बद्दलचा रिव्ह्यूवाला, फीडबॅकवाला व्हिडिओ बघायला आवडेल का? तर बहुतांश लोकांनी येस, हो असं पोल दिलेला आहे. सो मी हा व्हिडिओ आता बनवते. आता वाजलेत रात्रीचे, वेट दाखवते, रात्रीचे बारा पंचवीस झालेत. मी फ्रंट कॅमेराने व्हिडिओ शूट करते आणि मी आता कामावरून आले, तयारी केली, असं छान मस्त तयारी करून बसले. साडेबारा वाजता युट्यूबचा व्हिडिओ शूट करायला घेतलाय. येस, सो आजचा व्हिडिओ आहे affordable lipstick, ज्यामध्ये मी तुमच्यासोबत काही ब्रँडच्या lipstick शेअर करणार आहे ज्या की अतिशय जास्त अफोर्डेबल आहेत. म्हणजे सगळ्या lipstick ह्या ऑलमोस्ट दोनशेच्या आतमध्ये आहेत. म्हणजे ह्या तुम्हाला कॉलेज गर्ल्सला, हाऊसवाईफला किंवा काम करणाऱ्यांना, सगळ्यांना अगदी खिशाला परवडणाऱ्या अशा आहेत. डेलीला वापरू शकता अशा आहेत. अगदी कुठचाही हार्मफुलनेस याच्यामध्ये नाहीये. चांगल्या ब्रँडच्या आहेत, मस्त रिझल्ट देणाऱ्या आहेत. मी हा व्हिडिओ आठ ते दहा दिवसानंतर बनवते, म्हणजे मी हे ऑलमोस्ट वापरून झाल्या, दिवसेंदिवस मी वापरते सगळ्या, आणि मग मी हा माझा रिव्ह्यूवाला, फीडबॅकवाला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. कोणताही पेड व्हिडिओ नाहीये. सो तुम्ही हा व्हिडिओ मस्त एन्जॉय करा आणि कोणतीही lipstick आवडली तर मी खाली डिस्क्रिप डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. सो तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ती lipstick ऑर्डर करू शकता. येस, सो मी आता एक एक lipstick तुमच्यासोबत दाखवते ट्राय करून. मी कुठचीही lipstick आत्ता लावली नाहीये, कारण परत ते मला लावावी लागली असती आता म्हणून. So yes, you can see it, ते सगळीच.
मी फ्रंट कॅमेराने व्हिडिओ शूट करते, त्यामुळे तुम्हाला नावं, शेडचा नंबर वगैरे असा उलटा दिसू शकतो, पण काही प्रॉब्लेम नाही. मी शे स्क्रीनवरती त्याचं नाव, नंबर देईल किंवा तुम्हाला मगाशी सांगितलं तसं लिंक सुद्धा देईन. सो लिंकवरती क्लिक करून तुम्ही त्या lipstick बद्दल माहिती घेऊ शकता.
आणि ही lipstickची शेड आहे जी मी आत्ता ओपन करता करता तोडलेली आहे, लिटरली तोडलेली आहे. बघताय काय अवस्था केली आहे तिची. आणि ही एकच शेड अशी होती की मी वापरली नव्हती अजून अजूनपर्यंत. म्हटलं होतं की मी ह्याचा श्री गणेशा करेन आता, पण बघा काय केलंय ते. ओके, सो ही lipstick आहे मार्सची, मार्स ब्रँडची ही lipstick आहे. प्लश वेल्वेट असा ह्या lipstickचा काय म्हणू शकतो याला कॅटेगरी आहे, कारण का मार्सच्या खूप साऱ्या lipstick कॅटेगरी आहेत, त्यातली प्लश वेल्वेट आहे आणि याची शेड आहे कॅरमल जॉय, आठ नंबरची शेड आहे ही. सो मला वाटतं आता मी तुम्हाला एक, अ, फक्त, अ, हे देते इन्फॉर्मेशन अशी की, अ, आपण जेव्हा ऑनलाईन lipstick मागवतो तेव्हा काय होतं, अ, जर स्क्रीनवरती दिसणारा जो शेडचा कलर आहे आणि ॲक्च्युअलमध्ये आल्यानंतर तो शेड, ती शेड आपल्याला मॅच करत नाही. जर का तुमची स्किन टोन मला मॅच करते ना, कारण का मी फाउंडेशन वगैरे काय लावलं नाही, मी फक्त आता ब्लश लावलं इथे आणि आता lipstick लावेल तेवढंच, म्हणून तुम्हाला माझ्या शेडचं जर का तुमचा, अ, सॉरी माझ्या स्किन टोन एवढा तुमची स्किन टोन असेल तर तुम्हाला या शेड मॅच होऊ शकतात, किंवा तुम्ही इथे माझ्या ओठांवरती बघून शेडचा अंदाज घेऊ शकता तुम्हाला कोणती मॅच होईल. ओके, सो मी ही शेड ट्राय करते.
मी ना आरसा सुद्धा घेऊन नाही बसले, मला ही थोडंसं वापर करते. हम्म, हम्म.
दिसते? थोडं समोर येऊ. ओके, एकतर ह्यातला मला आवडलेला सगळ्यात भारी असा गुणधर्म काय माहितीये, हे एका स्वाईपमध्ये खूप छान लागते, म्हणजे खूप छान लागते, टेस्ट लागते नव्हे, मस्त स्प्रेड होते, छान हो, छान स्प्रेड होते. आणि आहे ना ह्याच्याने ना मॉइश, ह्याच्यामध्ये ह्या lipstickमध्ये म्हणजे मार्सच्या जेवढ्या तुम्हाला मी lipstick आता दाखवेल ना त्यामध्ये ना मॉइश्चरायझरचं प्रमाण खूप जास्त आहे lipstickमध्ये, म्हणून ओठ आहे ना अजिबात ड्राय होत नाही. म्हणजे काय काय वेळेस आपण त्या मॅटवाल्या lipstick लावतो ना त्यामुळे ना नंतर ते असं ना असं हे दिसतं, चिरा चिरा केल्यासारखं दिसतात. चिरा चिरा शब्द आठवत नाही मला आता, पण तुम्ही समजून घ्या.
घ्या की मला ना ते चिरा चिरा गेल्यासारखं वाटतं, पण ह्याच्याने ना अजिबात तसं काही वाटत नाही. हा, ह्या थोड्याशा आठ ते दहा तास वगैरे असं काही तुम्हाला एवढा लॉंग टर्मचा रिझल्ट नाही याचा, पण max to max four to five hours पर्यंत ह्या खूप चांगल्या कंडिशनमध्ये राहतात, अगदी मस्त राहतात. कारण का माझ्याकडे आता चार ते पाच शेड आहेत या सेम ब्रँडच्या, मी रिसेंटली यूज करायला लागले, म्हणून मी तुम्हाला गॅरंटी सांगू शकते की ह्या काही आठ ते दहा तास, अ, ओठांवरती राहत नाहीत या lipstick, पण तरी पण चांगलं आहे. कारण का ज्या मी बघितलं असं की ज्या अगदी लॉंग लास्टिंग lipstick असतात ना त्यानंतर ना निघताना थोडा खूप जास्त प्रॉब्लेम येतो. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते, मी lipstick दुसरी शेड लावणार आहे, पण आता पूर्ण ड्राय झाले. ओके, मी एक टेस्ट करून बघते जी की मी अजूनपर्यंत केली नव्हती. ड्राय झाले, थोडीशी आहे, म्हणजे, अं, काय म्हणतात ट्रान्सफर प्रूफ एकदम नाहीये, थोडीशी आहे. बेबी आता मी लगेच वाईप करते म्हणून सुद्धा असेल, पण वाईप करताना सुद्धा इझिली आहे. म्हणजे हे बघा, दिसलं, कळलं, इझिली मी lipstick रिमूव्ह करू शकते. आणि त्या ज्या मॅटवाल्या असतात ना, म्हणजे मॅट म्हणजे मला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे, ज्या खूप अशा लॉंग लास्टिंग lipstick असतात त्यांना जाता जाता जात नाहीत ओठांवरून, अजिबात जाता जाता जात नाहीत. आता ही मी इझिली काढू शकले, त्यामुळे नाहीतर मला काय काय lipstick तर अशा होत्या की आता तर जरा जरा कळायला लागले मला, पण खूप म्हणजे मला खूप वेळ त्यांना वॉश करावं लागायचं. lipstick रिमूव्हर सुद्धा वापरू शकली असते मी, पण मी अजूनपर्यंत lipstick रिमूव्हर वगैरे काही नाही केले. सो ही शेड आहे, अ, कॅरमल जॉय, आणि ह्याची तुम्हाला स्किनवर माझ्या कशी मॅच होते ते तुम्हाला कळलं असेलच. बरं, मी तुमच्यासोबत ह्या ज्या माझा हा जो माझा फीडबॅक शेअर करते ना, तो काय मी कुठची मोठी काय म्हणतात makeup आर्टिस्ट वगैरे आहे म्हणून नाही, पण अ, मी आतापर्यंत ज्या काही lipstick अशा वापरल्या आहेत तर त्या lipstick बघून, त्यांचं एकंदरीत रिझल्ट बघून सो मला थोडंसं एक पाच एक टक्के अ, अंदाज आला आहे. म्हणून म्हटलं की अ, मी तुमच्यासोबत माझा
ऑनेस्ट रिव्ह्यू देते. कुठचं हा व्हिडिओ कुठचाही पेड वाला व्हिडिओ नाहीये. मी काय मार्स या व्हिडिओमध्ये प्रमोशन वगैरे करत नाहीये. येणार आहे next shade cookies and cream. ही मी ना डेली वापरते. येस, म्हणजे जेव्हापासून घेतले तेव्हापासून मी डेली वापरते. आणि ना मला ही कामावर जाताना माझ्या युनिफॉर्मला ना व्यवस्थित सूट होते. सो ही शेड आहे कुकीज अँड क्रीम.
मला असं वाटतंय का की तुम्हाला पण असं वाटतं की ह्या सगळ्या शेड थोडा सेम सेम आहेत का? मी जरा कॅमेरा जवळ घेते. थोडं से सेम तो थोडं सेम सेम वाटतायत मे बी असं मला काय वाटतंय. पण ह्याचा मी एक फोटो पण घेऊन ठेवते, म्हणजे तुम्हाला मी ते फोटोमध्ये पण दाखवेन.
ही जी शेड आहे ना कुकीज अँड क्रीम थोडी अशी न्यूड साईडला जाते, म्हणजे ना न्यूड lipstick शेड कशा असतात तशा साईडला जाते. मला छान वाटली ही पण. मी ही पण ठेवू शकते, म्हणजे मला ऑर्डर करू शकते अजून इन केस हवी असेल तर. पण ही भरपूर आहे, दोन तीन महिने माझ्याकडे आरामात जातील. एवढी मोठा यांचं काय म्हणतात साईज छान आहे. Yes, moving to next shade. तोपर्यंत मी ही रिमूव्ह करते. नेक्स्ट आहे सेम ब्रँडची सेकंड शेड, पंधरा नंबरची शेड आहे ही. सो मी आता ही ट्राय करून बघते की मला कशी वाटते. ही पण थोडी ना त्याच ह्याला, म्हणजे आपण जी मगाशी ट्राय अशी ट्राय केली ना कॅरॅमल जॉय, त्यातली सिमिलर शेड मला वाटते, पण बघूया.
बघता तुम्ही, मी एकाच ह्याच्यामध्ये आहे ना खूप छान हम्म, मस्त लागते ना, लगेच मेल्टेड अशी आहे, म्हणजे अगदी क्रीमी मेल्टेड बटरी असं टेक्स्चर आहे या lipstickचं. मला ही छान वाटते, मला ही शेड बहुतेक मॅच होऊ शकते असं मला वाटतंय.
मी सुद्धा या ज्या शेड आता तुमच्यासोबत शेअर करते त्या अंधाधुंदी मागवलेल्या आहेत, म्हणजे प्रॉपर काय रिसर्च वगैरे करून मागवलेल्या नाही. म्हटलं बघूया कशा येत आहेत, मी ट्राय करेन, नाही चांगली वाटली तर मी रिटर्न सुद्धा करेन असं म्हटलं होतं. पण अनायसे खूप छान अशा मॅच झाल्यात, म्हणजे डेली यूजसाठी, कामावर जाण्यासाठी, अं, ज्यांना अं, खूप सारी डार्क किंवा अशी अट्रॅक्टिव्ह lipstickची शेड आवडत नसेल ना माझ्यासारखी, त्यांना ना अशा छान अगदी सिम्पलेस्ट lipstickच्या शेड मस्त वाटतात. म्हणजे day day to day work लाईफमध्ये कुठे फंक्शन असेल तरी सुद्धा सिम्पल आणि सॉबर लुक करत असू तर ह्या अशा शेड मस्त वाटतात. ही शेड ना मला वाटते की मला कॉम्प्लिमेंट करते, सो मी ही शेड वापरेल लॉंग टर्मसाठी. लव ह्या lipstick थोड्याशा ह्या आहेत, म्हणजे ट्रान्सफर प्रूफ नाही आहेत हंड्रेड पर्सेंट. हा सुद्धा मी यातला रिझल्ट सांगते तुम्हाला. पण तसं बघायला गेलं तर दोनशे रुपयामध्ये आपण काय काय एक्सपेक्ट करू शकतो? एकतर चांगली प्रीमियम क्वालिटी आहे, पॅकेजिंग चांगलं आहे, शेडमध्ये व्हरायटी भरपूर आहेत आणि ना मेन म्हणजे काय माहितीये, ओठ ना अजिबात ड्राय होत नाहीत, कारण यामध्ये खूप चांगल्या क्वालिटीवर मॉइश्चर, खूप चांगल्या रेंजमध्ये क्वालिटीमध्ये मॉइश्चराईज आहे, लिप मॉइश्चराईज. सो पिगमेंटेशन मस्त आहे. एक स्वाईपमध्ये खूप छान असं रिझल्ट वाटतो व्यवस्थित. म्हणजे डार्कर शेड जर का असेल ना, मला एखादी डार्कर शेड मागवायला पाहिजे होती. माझं मे बी सगळ्यांना थोडा थोडा हलक्या हलक्याशा सेम शेड झालेले आहेत, मला तरी असं वाटतंय. Don't know तुम्हाला पण तेच वाटेल मे बी, पण ही शेड जरा वेगळी आहे. आणि पण ह्या जरी थोड्या फेंटेड अशा शेड असल्या ना तरी पण एका स्वाईपमध्ये रिझल्ट चांगला आहे.
मी तुमच्यासोबत ज्या आता lipstick शेअर करते त्या सगळ्या दोनशेच्या आतमध्ये आहेत, त्यामुळे तुम्हाला या lipstick खरेदी करताना आणि त्यात जर का अजून नायका बिकावरून घेत असाल ना तर त्या एकशे ऐंशी एकशे नव्वद एवढ्या खाली येतात, त्यामुळे अगदीच अफोर्डेबल आहेत. सो तुम्ही या नक्कीच घेऊ शकता.
नेक्स्ट शेड आहे सेम मार्स ब्रँडची wine and dine, shade number बारा. चला आपण ही शेड ट्राय करूयात. मला ना याचं पॅकेजिंग सुद्धा अतिशय जास्त आवडलं. म्हणजे ना ह्याला हे मॅग्नेटिक असं हे आहे, कळलं? म्हणजे एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे रुपये आपण धरून चालूया. दोनशे रुपयामध्ये प्रीमियम पॅकेजिंग लेवलचं हे क- आहे. म्हणजे अदरवाईज त्याचा स्टिकर जातोय किंवा झाकणच नीट लागत नाही, त्याचं ऍप्लिकेशन नीट नाही, असं काही झंझट नाहीये. सो मस्त आहे बघा, किती मोठी आहे बघा, दिसते. सो ही आरामात दोन तीन महिने तरी जाऊ शकते, माझ्याकडनं तरी जाऊ शकतात, दोन दोन महिने तरी गॅरंटी जाऊ शकते. सो मी ही शेड ट्राय करते, ही आहे वाईन अँड डाईन.
हम्म. ही शेड थोडीशी पिंक कलर जाते का? येस, थोडीशी पिंकिश, थोडीशी पिंकिश वाटते ना अशी. म्हणजे ही शेड मला तेवढी कॉम्प्लिमेंट नाही करत आहे का?
बरं, मी ज्या शेड आता वापरते, ज्या शेड तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केल्यात त्याच्या त्या शेडमधली मला कुठची चांगली शेड चांगली वाटते ते मला सांगा नक्की. सो ही चांगली आहे शेड, पण मे बी मला असं का वाटतंय की मला कॉम-, मला कॉम्प्लिमेंट करत नाही असं बहुतेक. पण ठीक आहे. या शेडचं नाव आहे वाईन अँड डाईन, बारा नंबरची शेड आहे. तुमच्यापैकी स्किन, तुमच्या स्किन टोनला मॅच होईल की नाही मला तर कळणार नाही, पण माझ्यासारख्या, अं, माझी स्किन टोन जर का तुमची, हम्म, जर का तुमची स्किन टोन आणि माझी स्किन टोन थोडीशी मॅच होत असेल तर ही तुम्हाला तेवढी कॉम्प्लिमेंट नाही करत जेवढी मगाच्या करतात. काय वाटतं?
थोडी पिंकिश आहे. सो येस, थोडीशी पिंकिश आहे शेड. ह्या माझ्या चार शेड होत्या मार्स प्लश वेल्वेटच्या, ज्या मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला ह्या चार शेडपैकी कुठची शेड जर का आवडली असेल आणि तुम्हाला वाटतं की तुमची स्किन टोन माझी स्किन टोन सेम असेल तर गर्ल्स गो फॉर it. खूप चांगली इन्व्हेस्टमेंट असणार आहे, अगदी अफोर्डेबल इन्व्हेस्टमेंट असणार आहे डेली लाईफसाठी. ओके, लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला हा ऑर्डर करायची असेल तर नक्की लिंकवर क्लिक जरी नाही केलं तरी नायका ॲपवरती जाऊन ह्या शेडचं, ह्या काय होतंय माझं एवढं असं हे का होतंय, नायका ॲपवर जाऊन तुम्ही ह्या ब्रँडला सर्च करून त्या ब्रँडमध्ये जाऊन त्या lipstick ची शेड सर्च करू शकता. असं काय नाही आहे की लिंकलाच गेलं पाहिजे, पण ते तोंडातनं येतंय जरा माझ्या असं लिंकवरती जा, लिंकवरती जा.
तुमच्यासोबत मार्स या ब्रँडच्या lipstick शेअर केल्या. तर पहिलं मार्स या lipstick मध्ये अतिशय चांगल्या चांगल्या शेड आहेत. मी ज्या चार मागवल्यात त्या मे बी थोड्या सिमिलर आहेत सगळ्यांना आणि एकच शेड अशी होती की जी थोडी मला फेंट करत होती, पण तुमची स्किन टोन माझ्याला मॅच करत असेल तर तुम्ही त्या कमाल आहेत त्याच शेड घ्या, गॅरंटी आहे. आणि अफोर्डेबल आहे, दोनशे रुपयाच्या आतमध्ये आहेत. छान असं पॅकेजिंग आहे, इझी टू रिमूव्ह आहे. चार ते पाच तास या lipstick राहतात आणि ह्याचं पॅकेजिंग सुद्धा नेक्स्ट लेवल आहे. यामध्ये खूप साऱ्या शेड अवेलेबल आहेत. सो तुम्ही नायकावरून घेऊ शकता किंवा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, सो त्यावरून सुद्धा घेऊ शकता. आणि माझा हा जो आजचा makeup आहे तर तुम्हाला जर का आवडला असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ ह्या लुकवरती बनवेन, त्यासाठी मला सेम ड्रेसिंग करावं लागेल. येस, त्यासाठी मला कमेंट करून सांगा तुम्हाला जर का माझा हा असा makeup ट्युटोरियल हवा असेल तर. ट्युटोरियल ह्या व्हिडिओच्या नादामध्ये साडेबारा वाजता मी व्हिडिओ शूट करायला घेतला होता, बारा पंचवीसला, आणि वाजलेत एक वाजलाय, अर्धा तास लागलाय मला. पण ठीक आहे, मला वाटलं तर खूप टाइम जाईल, but it's okay. So yes, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला असेच ब्युटी टिप्स रिलेटेड व्हिडिओ आवडणार असतील बघायला तर कमेंट सुद्धा करून सांगा की येस आम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील. पण त्याआधी मला स्वतःवर काही ना काही ट्राय करावं लागेल, कारण मला यातलं झिरो नॉलेज आहे. म्हणून मी ह्या lipstick आठवडा पंधरा दिवसापूर्वी मागवल्यात आणि त्याचा रिझल्ट मी तुम रिव्ह्यू मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते, कारण म्हटलं आधी आपण वापरून बघूयात, जर का आपल्याला आवडल्या चांगल्या वाटल्या तर इतरांसोबत शेअर करूयात. म्हणून मी यातले काही ड्रॉबॅक सुद्धा शेअर केले तुमच्यासोबत, कळतंय? ओके, सो आता मी हा जो पसारा केला आहे व्हिडिओ करण्याच्या नादात तो मला सगळा आवरावा लागेल आणि एक वाजल्या सकाळी उठून कामावर जायचंय, सो झोपावं लागेल गपचूप जाऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.